Shree Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्रावण चालू झालेला आहे आणि या श्रावणामध्ये प्रत्येकजण श्रावण सोमवारचा उपवास करतात. यावर्षी श्रावणाची सुरुवात पंचवीस जुलैपासून चालू झालेली आहे आणि या श्रावणात खास करून महिलांनी महादेवाच्या पूजेत काही नियम आहेत जे अवश्य पाळायचे आहेत, तरच महादेव उपवासाचे आणि पूजेचे फळ देतील. तर यावर्षी अठ्ठावीस जुलैला पहिला श्रावण सोमवार आलेला आहे. पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाची शिवमूठ व्हायची आहे, तर दुसऱ्या सोमवारी तिळाची शिवमूठ व्हायची आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी मुगाची शिवमूठ, तर चौथ्या श्रावण सोमवारी जवची शिवमूठ व्हायची आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी स्त्रियांनी हे सात नियम अवश्य पाळायचे आहेत. श्रावण महिन्याची सुरुवात झाली की भक्तिमय वातावरण तयार होतं आणि त्यात जर सोमवार असेल तर तो दिवस भगवान शंकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणून स्त्रियांनी श्रावणामध्ये खालील नियम आवर्जून पाळावेत. एक. पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र घालणं अत्यंत आवश्यक आहे. या दिवशी शरीर व मन दोन्ही प्रसन्न असावं. दोन. श्रावण सोमवारच्या दिवशी स्त्रियांनी उपवास करणं शुभ मानलं जातं. फल आहार, दूध आणि सात्विक आहार घेणे योग्य आहे. मसाले, मीठ आणि तांदूळ यासारखे पदार्थ टाळावेत. तीन. घरात किंवा मंदिरात बेलपत्र, जल, दूध, दही, मध व तुपाने भगवान शिवाचा अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. चार. या दिवशी हिरव्या किंवा पांढऱ्या साड्या, हिरव्या बांगड्या, हळद कुंकू याचा वापर करावा. पाटावर बसून पूजा केल्याने पुण्य मिळतं. पाच. व्रत करताना आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि संतान प्राप्तीसाठी संकल्प घ्यावा. सहा. श्रावण सोमवारची पारंपरिक व्रत कथा न विसरता वाचावी किंवा ऐकावी. सात. या दिवशी एकदाच भोजन करावं. मांसाहार, कांदा, लसूण, मद्य यापासून दूर राहावं. हे सात नियम मनपूर्वक पाळले तर भगवान शिवाची कृपा आपल्यावर नक्की होईल.